हा? जीवनामध्ये चिंतन फार महत्वाचं आहे. फार गोड गोड भजन, माझे आवाज चालत नाही. गुजरातीतले भजन आहे. तो ताडी पाडो तुम्हारा सामनी, तुझी ताडी ना होय जो. हो, सिमरन करी लो मारा श्याम रे, तुझ्या सिमरन ना होय जो. भजन लय गोड आहे, भजन लय गोड आहे, पण गुजरातीतलं आहे. मलाही गुजराती येत नाही, थोडी थोडी आती, वो भी अलपट्या खाती. केम छे, जेम तेम छे. फार गोड आहे. ताडी पाडो तुम्हारा सामनी रे. बीजी, बीजी म्हणजे दुसरी. मला टाळी वाजवायची तर देवाच्या नावाची, भजन करायचं तर देवाच्या नावाचं. देव कोणता आहे? द्वारिकानो नाथ मना राजा रणछोड से, एने मारी माया लगाडी रे. द्वारिकानो नाथ मना राजा रणछोड से, एने मारी माया लगाडी रे. मला म्हणा वाटतं, पण माझा आवाज वर जात नाही. परमात्म्याचं चिंतन करतात ते लोक. कामात काम काही म्हणा राम राम. माय माऊल्यानं.